नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh.
नमस्कार, मी RJ Priya radio MPSC गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रात काही विशेष व्यक्तींची जीवनगाथा किंवा जीवन परिचय करून घेत असतो. सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान याचबरोबर पर्यावरण, अर्थशास्त्र अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे आणि इतिहासात आपलं नाव सुवर्ण अक्षरांनी कोरलेलं आहे, अशा काही व्यक्तींचा जीवन परिचय आपण या सत्रात करून घेत असतो. आज आपण टेनिसमध्ये विश्वविक्रम रचणाऱ्या तब्बल 20 ग्रँडस्लॅम ज्यांनी जिंकले आहे असा ग्रीन कोर्टचा बादशहा म्हणजेच रॉजर फेडरर याच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, कारण आज रॉजर फेडरर याचा जन्मदिन आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेनिसमधला माझा हा सगळ्यात आवडता असा खेळाडू आहे. वयाची 40 उलटली तरीसुद्धा अगदी आत्मविश्वासाने खेळणारा आणि अजूनसुद्धा ग्रँडस्लॅम मिळवण्याची त्याला असणारी त्याची जिद्द पाहता त्यांनी सगळ्याच प्रेक्षकांची मन जिंकून घेतली आहे असं म्हणायला हरकत नाही. चला तर मग आज आपण जाणून घेऊया रॉजर फेडरर विषयी. रॉजर फेडरर हा स्वित्झर्लंड देशाचा एक टेनिसपटू आहे. त्याला ग्रीन कोर्टचा बादशहा या नावाने सुद्धा संबोधले जाते. अनेक टेनिस तज्ज्ञांच्या व क्रीडा समीक्षकांच्या मते फेडरर टेनिसच्या इतिहासातला आज तागायतचा सर्वोत्तम खेळाडू मानला जातो. त्याच्या नावावर अनेक विक्रमांची नोंद आहे. फेडररने सर्वाधिक 20 एकेरी ग्रँडस्लॅम स्पर्धा जिंकल्या आहेत. चारही ग्रँडस्लॅम जिंकणारा केवळ 7 पुरुष टेनिसपटूंमध्ये फेडररचा समावेश होतो. 2004 ते 2008 या दरम्यान फेडरर सलग 237 आठवडे ATPच्या जागतिक क्रमवारीत अव्वल क्रमांकावर होता.
2012 सालची विम्बल्डन स्पर्धा जिंकून त्याने जागतिक क्रमवारीत पुन्हा पहिले स्थान मिळवले. आजवर 28 ग्रँडस्लॅम अंतिम फेऱ्यांचे सामने खेळलेला फेडरर सर्व ग्रँडस्लॅम स्पर्धांच्या अंतिम फेऱ्या किमान 5 वेळा गाठणारा टेनिस इतिहासातील एकमेव पुरुष खेळाडू आहे. मग मित्रांनो, आज आपण रॉजर फेडरर याच्या टेनिसमधील कारकिर्दीविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. फेडररने आजवर 17 मास्टर टेनिस स्पर्धा जिंकल्या असून ATP world tour फायनल्सचे 6 वेळा विजेतेपद पटकावले आहे. 2008 बीजिंग ऑलिम्पिकमध्ये त्याने स्टॅनिस्लास वावरिकांसोबत स्वित्झर्लंडसाठी पुरुष दुहेरी टेनिस स्पर्धेमध्ये सुवर्णपदक, 2012 लंडन ऑलिम्पिकमध्ये एकेरी स्पर्धेत रौप्य पदक मिळवलं आहे. फेडररला आजवर सर्वाधिक वेळा म्हणजे 4 वेळा लॉरियस वार्षिक क्रीडापटूचा किताब देखील मिळाला आहे. 2012 साली आजवरचे जगातील सर्वोत्तम 100 टेनिसपटू या टेनिस वाहिनीने काढलेल्या यादीत फेडरर सर्वोच्च स्थानावर आहे. तसंच 2011 साली नेल्सन मंडेला यांच्या खालोखाल जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात विश्वासू व सन्माननीय व्यक्ती असा कौल फेडररला चाहत्यांनी दिला होता. राफेल नदाल व नोव्हाक जॉकोविच सोबत फेडररची प्रतिस्पर्धा जगातील सर्वोत्कृष्ट क्रीडा प्रतिस्पर्ध्यांपैकी एक मानली जाते. रॉजर फेडरर हा एक ग्रेट टेनिस प्लेअर आहे. मग मित्रांनो, रॉजर फेडररच्या खाजगी जीवनाविषयी सांगायचं झाल्यास रॉजर फेडररचा जन्म 8 ऑगस्ट 1981 रोजी बासेलजवळील आर्लेसहाईम या ठिकाणी झाला. त्याचे वडील रॉबर्ट फेडरर हे स्विस तर आई लिनेट ड्युरॉन्ड दक्षिण आफ्रिकेत जन्मलेली डच व फ्रेंच वंशाची आहे. रॉजर फेडरर स्वित्झर्लंड व दक्षिण आफ्रिका ह्या दोनही देशांचा नागरिक असून तो जर्मन, फ्रेंच व इंग्लिश भाषांमध्ये निपुण आहे. लहानपणी फेडरर टेनिससोबत बॅडमिंटन, क्रिकेट व बास्केटबॉल हे खेळ खेळायचा. आजही अनेक मुलाखतींमध्ये आपण क्रिकेट खेळाचे चाहते आहोत असे तो नेहमी सांगतो. फेडररने 11 एप्रिल 2009 रोजी मर्का हिच्यासोबत विवाह केला. मर्का ही देखील एक स्वतः व्यावसायिक टेनिसपटू असून फेडररशी तिची ओळख 2000 उन्हाळी ऑलिम्पिक दरम्यान झाली होती. फेडरर जगातील अनेक परोपकारी संस्थांना मदत करतो. त्याने आजवर हरिकेन कतरीना, 2004 हिंदी महासागर भूकंप व सुनामी, याचबरोबर 2010मध्ये हैती भूकंप झाला अशावेळी नैसर्गिक संकटपीडित लोकांना मदत करण्यासाठी प्रदर्शनीय टेनिस स्पर्धा आयोजित केल्या होत्या.
2003 साली त्याने खेळाची लोकप्रियता वाढवण्यासाठी व गरिबांना मदत करण्यासाठी रॉजर फेडरर फाउंडेशनची स्थापना देखील केली आहे. सध्या जगातील सर्वात विख्यात व प्रतिष्ठित लोकांच्या यादीत फेडररचा 31वा क्रमांक लागतो. विद्यार्थी मित्रांनो, फेडररचे सगळे रेकॉर्ड हे आजच्या दिवसात तरी सांगून होण्यासारखे नाही, पण तरीसुद्धा जे काही महत्त्वाची रेकॉर्ड आहे ते जाणून घेऊया. फेडररचे एकेरी टेनिसमधील आजवरचे प्रदर्शन अद्वितीय आहे. तो आजवर विक्रमी 24 वेळा ग्रँडस्लॅम अंतिम फेऱ्यांमध्ये पोहोचला आहे व 17 वेळा विजयी झाला आहे. त्याने 7 वेळा विम्बल्डन, 5 वेळा US open, 4 वेळा ऑस्ट्रेलियन ओपन तर एकदा फ्रेंच ओपन जिंकले आहे. 2003 ते 2010 या 8 वर्षांमध्ये दरवर्षी त्याने किमान एक स्पर्धा जिंकली. तसेच 2004, 2006 व 2007 साली त्याने 4 पैकी 3 ग्रँडस्लॅम जिंकल्या होत्या. ग्रँडस्लॅम स्पर्धांमध्ये त्याने आजवर विक्रमी 244 एकेरीचे सामने जिंकले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, 2021ची जी ग्रँडस्लॅम स्पर्धा झाली ती जर फेडररने जिंकली असती तर त्यांनी 21वं ग्रँडस्लॅम विजेतेपद हासिल केलं असतं, पण दुर्दैवाने ते तो पूर्ण करू शकला नाही. तरीसुद्धा रॉजर फेडररचा विक्रम मोडीत काढणं हे इतर टेनिसपटूंना सहजासहजी तरी शक्य नाही. असा रॉजर फेडरर हा टेनिसमध्ये अजिंक्य आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी नुकतीच वयाची 40शी गाठली आहे. विद्यार्थी मित्रांनो, रॉजर फेडररची अजून एक खासियत म्हणजे आता तो टेनिस कोर्टपासून दूर जरी असला तरी त्यांनी समाजकार्य करण्यासाठी पुन्हा एकदा पुढाकार घेतला आहे. स्वित्झर्लंडच्या या महान टेनिसपटूनं त्याच्या कारकिर्दीत वापरलेले रॅकेट्स, शूज, टी शर्ट या व्यतिरिक्त अनेक मौल्यवान वस्तूंचा लिलाव केला आणि या लिलावातून आत्तापर्यंत त्यांनी 35 कोटींचा निधी गोळा केला असून हा निधी तो रॉजर फेडरर फाउंडेशनला देण्यात येणार आहे. ही संस्था स्वित्झर्लंड आणि आफ्रिकेतील देशांमध्ये शिक्षण क्षेत्रासाठी काम करते. तेव्हा मित्रांनो, नुसताच टेनिस खेळात रॉजर फेडरर पुढे नाही तर त्यांनी अनेक समाजकार्य देखील केलेले आहे आणि अजूनही करतो आहे. तेव्हा मित्रांनो, या माझ्या सगळ्यात आवडत्या खेळाडूला आज त्याच्या वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा. त्यांनी त्याचं कार्य असंच पुढे नेत राहावं आणि पुन्हा एकदा मला तरी टेनिस कोर्टवर त्याला बघायला नक्कीच आवडेल. मित्रांनो, मला खात्री आहे तुम्हाला रॉजर फेडररची ही माहिती नक्कीच आवडली असेल. त्याची संपूर्ण माहिती आणि सगळ्याच मॅचेसविषयी बोलायचं झाल्यास मला असं वाटतं की अख्खा दिवससुद्धा कमी पडेल. तेव्हा मित्रांनो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात अशाच एका नवीन व्यक्तीची जीवनगाथा आणि जीवन प्रवास ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.